अल्पवयीन नर्सिंग शिक्षण घेणाऱ्या मुलीवर अत्याचार महिलांनी मोर्चा, मोर्चा काढत अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाला दिले निवेदन मालेगाव येथील खासगी रुग्णालयात मोहम्मद अथर खुर्शीद अहमद यांनी नर्सिंगचे शिक्षण घेणाऱ्या अल्पवयीन हिंदू आदिवासी मुलीवर केलेल्या अत्याचाराच्या चा हो, निषेधार्थ आज मालेगावात नारी शक्ती मोर्चा काढण्यात आला. आज सर्वजणी इथे एकत्र आलेलो आहोत. आपला बंधू वर्गही मोठ्या प्रमाणावर इथे उपस्थित आहे. आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून आणि शंखनादाच्या माध्यमातून आम्ही सर्वांना हे सांगू इच्छितो की आज आम्ही महिला सुरक्षेसाठी युद्ध करण्याचा शंख संकल्प आहे, पुंकला आहे. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना आपल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपण एक निवेदन देणार आहोत ते निवेदन मी आपल्या सगळ्यांना माहीत व्हावं म्हणून वाचून दाखवते आहे प्रति गांधी पुतळ्यापासून निघालेल्या या मोर्चाची सांगता अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय येथे करण्यात आली एवढी मोर्चातील सहभागी महिलांनी शंखनाद करत अत्याचार करणाऱ्याला फाशी द्या ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी उपाययोजना कराव्या अशी मागणी केली अशा आशयाचे निवेदन यावेळी अप्पर जिल्हाधिकारी यांना देण्यात आले मोर्चावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता वृत्त संकलन विभाग गर्जना न्यूज मालेगाव गाव येथील एका, एका खाजगी रुग्णालयामध्ये इंदू मेमोरियल हॉस्पिटलमध्ये एका वयस्कर म्हणजे तीस वर्षा व्यक्तीने अल्पवयीन मुलीवर हिंदू आदिवासी मुलीवर जो बलात्कार केला याच्या विरुद्ध आमचा हा मोर्चा आहे बलात्काराच्या या घटना वारंवार वाढत आहेत आणि वारंवार होताना दिसत आहेत आणि याचं कारण आपल्या देशातले असलेले दुर्बळ कायदे त्याच्यामुळे आमची ही मागणी आहे की आज आणि इथून पुढे बलात्कारांना फाशीही झालीच पाहिजे त्याचबरोबर मालेगावामधल्या आणि इतरत्रही सर्वत्र आपल्याला लक्षात येतं की कोणत्याही हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर अंडागोंधी आणि सावा गोंधळ असतो सावा कारभार असतो तर याच्यावर पायबंद बसण्यासाठी तिथे एसओपी लावण्यात यावी अशी आमची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी आहे त्याचबरोबर फाशीची शिक्षा एसओपी लावण्यात यावी आणि विशेष जलद गती न्यायालयामध्ये हे प्रकरण चालवण्यात यावे आणि एका विशेष सरकारी वकिलाची या कामासाठी नियुक्ती करण्यात यावी या आमच्या चार महत्वाच्या मागण्या घेऊन आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांकडे आणि माननीय मुख्यमंत्र्यांकडे निवेदन देणार आहोत त्याचबरोबर पालकमंत्र्यांनाही आमचं हे आवाहन असेल की त्यांनी या प्रकरणामध्ये वैयक्तिक दृष्ट्या लक्ष घालून या प्रकरणाचा पाठपुरावा करण्यात यावा आणि दखल घेण्यात यावी त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने शक्ती कायदा हा लवकरात लवकर अंमलात आणावा तसंच सुप्रीम कोर्टाने ज्या विशाखा गाईडलाईन्स घालून दिलेल्या आहेत या विशाखा गाईडलाईन्सची अंमलबजावणी मालेगाव तालुक्यात त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यात सर्वत्र सर्व आस्थापनांमध्ये खाजगी किंवा सरकारी सर्व आस्थापनांमध्ये जिथे जिथे महिला काम करतात तिथे होत आहे की नाही याची दखल जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतःहून घेतली पाहिजे आणि जिथे जिथे ते होत नाही आहेत माझ्या म्हणण्याप्रमाणे तर कुठेच होत नाहीयेत तर तिथे सर्वत्र कारवाई झाली पाहिजे जेणेकरून अशा गृहस्पद आणि निंदनीय गोष्टींना आळा असेल आज या गोष्टींमुळे मालेगावातल्या महिलांना असुरक्षितता जाणवते आहे कुठेही जाताना आणि कोणत्याही दवाखान्यात जाताना आपण आपल्या मुली बाईंना कसं घेऊन जायचं हा प्रश्न त्यांच्या समोर भेडसावतो आहे प्रत्यक्षात महिला प्रत्येक ठिकाणी निषेध करण्यासाठी उपलब्ध होऊ शकत नाही उपस्थित राहू शकत नाही परंतु प्रत्येकाच्या मनामध्ये आज हीच भावना आहे आणि केवळ याचसाठी आम्ही आज हा शक्ती मोर्चा आयोजित केलेला आहे नारी सुरक्षेसाठी नारी शक्तीचं प्रदर्शन आणि एकजुटतेचं प्रदर्शन आम्ही इथे करणार आहोत